नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मल्हारी षडरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. तर या मल्हारी षडरात्र उत्सवाच्या दरम्यान आपण अनेक सेवा आपल्या कुलदेवताच्या म्हणजे खंडोबा महाराजांच्या करत असतो आणि त्यातीलच अतिशय प्रभावी अशी एक सेवा म्हणजेच हरिद्रार्चन. तर हे आपल्याला या मल्हारी षडरात्र उत्सवामध्ये करायचे आहे. तर बघा, ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करत असतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला या मल्हारी षडरात्र उत्सवामध्ये हरिद्रार्चन हे आपल्या खंडोबा महाराजांच्या टाकावर, मूर्तीवर किंवा त्यांच्या स्वरूप एक सुपारी घेऊन त्यावर देखील आपल्याला हरिद्रार्चन हे करायचे असते. म्हणजेच हळदीचं खंडेराव महाराजांना हळदीचे अर्पण करायचे असते आणि ते करताना आपल्याला एक प्रभावी मंत्र देखील म्हणायचा आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हरिद्रार्चन तर ही अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची खंडेराव महाराजांची सेवा आहे. तर आवर्जून तुम्ही या 2 ते 3 दिवसामध्ये करा, कारण मल्हारी षडरात्र उत्सवाचे फक्त 3च दिवस बाकी आहे. तर या 3 दिवसामध्ये ज्यांची कोणाची ही सेवा राहिली असेल तर आवर्जून करा. त्यासोबतच ज्यांना कोणाला अजूनही मल्हारी सप्तशतीचा पारायण करणं शक्य झालं नाही, तर या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये एक तरी तुम्ही खंडेराव महाराजांची सेवा करण्याचा म्हणजेच मल्हारी सप्तशतीचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. खंडेराव महाराजांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील तर या सर्वांना कुठेतरी आपण आपल्या कुलदेवाची सेवा करत नाही आणि त्यामुळेच आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागत असतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या कुलदेवाची, कुलदेवीची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर हरिद्रार्चन तर ही सेवा स्त्री पुरुष अगदी कोणीही करू शकतं आणि दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतं. खंडेराव महाराजांचा फोटो, मूर्ती ही हलवली जात नाही, पण त्यावरच आपल्याला हरिद्रार्चन हे करायचे असते आणि हे करत असताना काही सेवा देखील करायच्या असतात. तुमच्याकडे टाक, मूर्ती किंवा फोटो नसेल तर अगदी तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता आणि त्यावर देखील हरिद्रार्चन हे करू शकता. तर हे तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर ही सेवा करत असताना आपल्याला कोणते मंत्र पठण करायचे आहे, तर बघा, मल्हारी अष्टोत्तरी नामावलीचे आपल्याला पठण करायचे आहे. म्हणजेच खंडोबा महाराजांची 108 नावे आपल्याला पठण करायचे आहे आणि हे पठण करत असतानाच आपल्याला हरिद्रार्चन म्हणजेच हळदीचं अर्चन देखील आपल्याला खंडोबा महाराजांच्या फोटो, मूर्ती किंवा टाक असेल तर त्यावर करायचं आहे. तर जे काही आपल्याकडे असेल, मूर्ती, फोटो किंवा सुपारी आपण खंडोबा महाराजां स्वरूप ठेवले असेल किंवा टाक असेल तर ते आपल्याला हलवायचं नाही. तर ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे तर त्यावरच आपल्याला हरिद्रार्चन हे करायचं आहे. आणि झाल्यानंतर जी वरती वरची वरची जी हळद असते तर ती तुम्ही काढून घेऊ शकता आणि ती पुन्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी वापरू शकता. त्यासोबतच ही हळद आपल्याला कोणालाही द्यायची नाही, तर आपल्या घरातच ठेवायची आहे, इतर कोणालाही ती देऊ नये आणि रोज ती आपल्या घरातल्यांनी सर्वांनी आपल्या कपाळी लावायची आहे. तर बघा, आपण कुंकुमार्चन हे कायम करतो पण हरिद्रार्चन ही सेवा कायम होत नाही. त्यासोबतच आपल्याला एक महत्त्वाचा मंत्रजाप देखील करायचा आहे. तर या 3 दिवसांमध्ये तर तो कोणता मंत्र आहे तर बघा, हा मंत्र 47 वर्णाचा असून अत्यंत प्रभावी आहे आणि लवकर फळ देणार आहे. तर या मंत्राचा जर नित्य नियमाने 11 वेळा किंवा 11 माळी जर जप केला तर आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या कमी होतात. तर तो मंत्र असा आहे, ओम ह्रीं भ्रूम त्रुम श्रूम ह्रूम द्रुम प्रियानानंद गंगा महालसाभ्या सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारये नमः भ्रूम द्रुम ह्रूम श्रूम त्रुम भ्रूम ह्रीं. तर हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे आणि हा मंत्र मल्हारी सप्तशती या ग्रंथामध्ये देखील आहे. तर थोडासा अवघड आहे हा मंत्र, पण अत्यंत प्रभावी असा आहे. हा मंत्र रोज 11 वेळा किंवा 11 माळे आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर हरिद्रार्चन कसे करावे तर बघा, हरिद्रार्चन करताना खंडोबा महाराजांची 108 नावे आपल्याला पठण करायचे आहे आणि तुमच्याकडे जर कुलदेवाचा टाक असेल किंवा नसेल, फोटो नसेल, मूर्ती देखील नसेल तर तुम्ही सुपारी घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे आणि त्या आपल्या उजव्या हाताची पाचही बोटांनी हळद आपल्याला चिमटीमध्ये पकडायची आहे आणि त्या पाचही बोटांनी आपल्याला खंडोबा महाराजांचा टाक, मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यावरती आपल्याला ते हळद आपल्याला थोडी थोडी सोडायची आहे, म्हणजेच अर्चन करायचं आहे.